अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर चला बघूया नारळी केशर भातची रेसिपी. साहित्य: एक वाटी भात, एक वाटी ओला खोबरं, काजू बदाम, तूप, दुधामध्ये भिजू घातलेली केसर, वेलची पूड, कलमी, लवंग आणि विलायची आणि साखर. तर माप असं घेतलं आहे मी, एक वाटी भातला एक वाटी ओलं खोबरं आणि अर्ध्या वाटीहून पण कमी साखर. तर तुम्ही बघू शकता तूप छान तापवलं, त्यामध्ये मी घातले काजू बदाम, विलायची, कलमी, लवंग. हे छान परतून घेतलं आणि जसे हे छान काजू बदाम परतून झाल्यावर मी ह्यामध्ये घातलं आपलं एक वाटी ओलं खोबरं. तर खोबरं मी काय केलेलं ना, एक नारळ होतं ते मस्त सोलून घेतला आणि त्यावरची जी ब्राऊन आवरण असते ना खोबऱ्यावरची ती पण काढलेली याच्यासाठी बरं का, आणि छान मग किसून घेतलेलं. आता हे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता, तुम्ही हे जेवढं भाजणार ना तितकं हे छान होणार. आणि कसं एकदम वेळेवर पाहुणे आले ना, तुम्ही झटपट तयार करू शकता बरं का ही रेसिपी. आता याला अर्ध्या वाटीहून थोडी कमी साखर घातली. आपल्याकडे कधी कधी रात्रीचा भात उरलेला असतो, तर आपण आरामशीर त्या भाताचा हा मस्त नारळी केशर भात करू शकतो. काहीतरी वेगळं होऊन जाते आणि खायला पण एकदम चविष्ट लागतो बरं का हा. हा एक वेळा तुम्ही अवश्य ट्राय करा. आणि हे साखर पूर्णपणे विरघळू द्यायची बरं का. तुम्ही मी थोडी जाडी साखर वापरली आहे, तुम्ही थोडी बारीक वापरा म्हणजे ते विरघळायला सोपं जाणार. आता ह्यामध्ये मी एक वाटी भात घातलेला आणि आपलं केसरचं दूध घालून छान मिक्स केलं. जास्त ढवळाढवळ नाही करायची बरं का, नाहीतर भात तुटून जाऊ शकतो. तर थोडंसं बस हलवायचं बस. ते आमचा एक शॉर्ट होता, आताच टाकलेला मी दोन तीन दिवसाआधी, फारच व्हायरल झाला नारळी भातचा. म्हणजे व्हायरल म्हणजे ट्वेंटी फाईव्ह के व्ह्यूज झाले, ते आमच्यासाठी व्हायरलच आहे ते. तर त्याची गंमत अशी की माझ्या बहिणीची मुलगी आली होती, आईनी नारळी हाच भात केलेला आणि तिला काही दात नव्हते तर तिला चावताच येत नव्हता. तर आईने तो मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आणि तो फारच छान दिसायला लागला भात. मी असाच चालता बोलता एक शॉट टाकलेला त्याचा आणि तुम्हाला फारच आवडला बरं का तो. फार छान वाटला आम्हाला तुम्हाला तो शॉट इतका आवडला, म्हणून आता हा आम्ही तुमच्यासाठी स्पेशली लॉंग व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर बघू शकतो आपला नारळी केशर भात रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you.